गुंड Nilesh Ghaiwal संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या प्रकरणात आता ईडीची एंट्री होण्याची शक्यता आहे. कोट्यवधी रुपयांच्या जमीन व्यवहारांमध्ये मनी लॉन्ड्रिंगचा संशय व्यक्त केला जातोय आणि म्हणून आता Nilesh घायवळच्या भोवत भोवती जो फास आहे तो आवळला जाण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या तपासात घायवळनं केवळ तीन वर्षांत अठ्ठावन्न एकर जमीन जम जमवल्याचं उघड झालेलं आहे आणि त्यामुळेच मनी लॉन्ड्रिंगचा संशय. अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. अक्षय, कशा पद्धतीनं आता कारवाई होऊ शकते, ईडी यात खरंच येऊ शकते का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
निश्चितपणे आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून Nilesh Ghaiwalच्या संदर्भात पुणे पोलिसांकडून सुरू असलेल्या तपासात अनेक मोठे मोठे खुलासे होत असताना त्याने गेल्या तीन वर्षात अठ्ठावन्न एकरपेक्षा जास्त जमिनीचे व्यवहार केले आहेत आणि या व्यवहारात काही अपार झाल्याची देखील संशय पोलीस पुणे पोलिसांना आहे आणि त्या संदर्भातच कोट्यवधी रुपयांची उलाढाल या संपूर्ण प्रकरणात झाली असल्यामुळे पुणे पोलिसांनी आता थेट ईडीला या संपूर्ण प्रकरणात पाचारण करण्यासाठी विनंती केली आहे. त्यामुळे लवकरच ईडीची एंट्री या संपूर्ण Nilesh Ghaiwal प्रकरणात होण्याची शक्यता आहे.
गुंड Nilesh Ghaiwal संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या प्रकरणात आता ईडीची एंट्री होण्याची शक्यता आहे. कोट्यवधी रुपयांच्या जमीन व्यवहारांमध्ये मनी लॉन्ड्रिंगचा संशय व्यक्त केला जातोय आणि म्हणून आता Nilesh घायवळच्या भोवत भोवती जो फास आहे तो आवळला जाण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या तपासात घायवळनं केवळ तीन वर्षांत अठ्ठावन्न एकर जमीन जम जमवल्याचं उघड झालेलं आहे आणि त्यामुळेच मनी लॉन्ड्रिंगचा संशय. अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. अक्षय, कशा पद्धतीनं आता कारवाई होऊ शकते, ईडी यात खरंच येऊ शकते का?
निश्चितपणे आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून Nilesh Ghaiwalच्या संदर्भात पुणे पोलिसांकडून सुरू असलेल्या तपासात अनेक मोठे मोठे खुलासे होत असताना त्याने गेल्या तीन वर्षात अठ्ठावन्न एकरपेक्षा जास्त जमिनीचे व्यवहार केले आहेत आणि या व्यवहारात काही अपार झाल्याची देखील संशय पोलीस पुणे पोलिसांना आहे आणि त्या संदर्भातच कोट्यवधी रुपयांची उलाढाल या संपूर्ण प्रकरणात झाली असल्यामुळे पुणे पोलिसांनी आता थेट ईडीला या संपूर्ण प्रकरणात पाचारण करण्यासाठी विनंती केली आहे. त्यामुळे लवकरच ईडीची एंट्री या संपूर्ण Nilesh Ghaiwal प्रकरणात होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.